आज शिवसेनेचा वर्धापन दिन आहे आणि या वर्धापन दिनानिमित्त आज शिवसेना कोल्हापूर जिल्हा व शहरच्या वतीनं अनेक कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. मग आरोग्य शिबिर असेल, परत वृक्षारोपण असेल, अनेक समाज उपयोगाची कामं जे वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या आशीर्वादाने जे आम्हाला आतापर्यंत जे प्रेरणादायक आम्हाला मार्गदर्शन मिळालं, त्या मार्गदर्शनाच्या अनुषंगाने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि या शहराचे लाडके आमदार आदरणीय राजेश क्षीरसागर साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा व शहरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एक चांगला उपक्रम आम्ही ह्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं केलेला आहे. आणि त्यात आता आम्ही आता इथे भेट दिली ती आपली शिवाजी पेठेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक आरोग्य शिबिराचं चांगलं आयोजन केलं. आम्हाला या आरोग्य शिबिराला आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे आरोग्य याचा जे आमचे प्रशांत साळुके यांनी जे आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्यांच्या टीमनं सगळं सहकार्य केलं, त्याबद्दल देखील मी शिवसेनेच्या कोल्हापूर जिल्हा प्रमुख या नात्यानं त्यांना धन्यवाद देतो आणि सर्व शिवसैनिकांना आणि सर्व बांधवांना मी वर्धापन दिनाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.